हाय, हॅलो, नमस्कार. Welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत गाजरचा हलवा. त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे 1.5 किलो गाजर. अशा साईजमध्ये सगळे गाजर घ्यायचे आहेत. जास्त जाड पण नाही घ्यायचेत आणि जास्त बारीक पण नाही घ्यायचेत, मीडियम साईजचे. सो आपण हे आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि हे मागे जे मुळा टाईप दिसतं ते कापून टाकायचं आहे आणि पुढचे जे बारीक बारीक देठं आहेत ते पण काढून टाकायचे आहेत. हे बघा, जे सुकलेले आहेत ते काढून टाकणार आहोत आपण आणि ह्याची वरची साल पण काढून टाकायची आहे पूर्ण. सो आता हे छान आपण धुवून घेतलेले आहेत. आता आपण याला सगळी, हे बघा, सगळे साफ करून साल काढून घेतलेली आहे आणि मागचा जो मुळा टाईप असतो ते पण काढून टाकलेला आहे आणि पुढचे जे कोमजलेले होते पुढचे देठं ते पण काढून टाकलेले आहेत. आता आपण याला खिसून घेऊया. हे बघा, असा आपला पूर्ण एक मोठा टोप भरलेला आहे गाजरचा हलव्याचा किस. त्याच्यासाठी आता आपण छानपैकी हा किस दिसतोय. कलर बघा किती अप्रतिम वाटतोय. आता आपण जाड बुडाची कढई ठेवणार आहोत. ह्यामध्ये आपण 2 ते 3 टेबलस्पून तूप टाकायचं आहे. तुपामुळे आपल्या गाजरच्या हलव्याला खूप छान स्वाद येतो. या सीझनमध्ये कोणाकोणाचा गाजरचा हलवा राहिला असेल त्यांनी हा पटापट बघून करून टाका. खूप यम्मी लागतो गाजरचा हलवा आणि थोडा टाईम जास्त लागतो गाजरच्या हलव्याला, पण एकदम छान लागतो. हे बघा, आता आपण कढई तापलेली आहे आपली. आपण 2 ते 3 टेबलस्पून आपण तूप टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण किसलेला गाजर टाकणार आहोत. हे बघा, आता छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. सर्वप्रथम आपण पूर्ण ह्या गाजराचं जे पाणी सुटलेलं असतं किसला ते सगळं सुकवून घ्यायचं आहे. काहीच नाही टाकायचं, फक्त तुपावरती त्याला फ्राय करायचं आहे आणि फुल गॅसवरती करायचं आहे. हा आता तुम्हाला एवढा दिसतोय कढई भरून, पण थोड्या वेळात तो पूर्ण खाली बसणार आहे. एवढ्याचा खूप कमी होतो. सो याची आपण 1.5 किलो घेतलेला तो सगळं साफ वगैरे करून पुढचं वगैरे काढून तो पाव 1 किलो कमी झाला असेल, म्हणजे हा 1.25 किलोचा किस असेल. हे बघा, 10 मिनटं आपले झालेले आहेत. छान असं आपण त्याला पूर्ण मिक्स करून घेतलेला होता. बघा किती खाली गेला हा. आणि एकदम फुल गॅसवरती आपण याला थोडंसं पाणी याचं सुकून देतो आहे.
हे बघा, पाणी आता सुकल्यासारखं वाटतंय आपल्याला. 10 मिनटं झालेली आहेत आपली. याच्यात आपण आता फुल फॅटवालं दूध टाकणार आहोत. फुल फॅटवालं दूध वापरल्यामुळे काय होतं, तुम्हाला खवा वगैरे वापरायची गरज लागत नाही. सो म्हणून आपण हे फुल फॅटवालं दूध वापरलेलं आहे. अर्धा लिटर आपण टाकलेलं आहे दूध. जर तुमचं दूध फ्रीजमधलं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट करून टाकायचं आहे. आता माझं हे बाहेरच होतं, फ्रीजमध्ये मी ठेवलेलं नव्हतं, सो त्यामुळे मी डायरेक्ट टाकलेलं आहे. पहिले गरम करूनच घ्यायचं आहे दुधाला, कच्चं दूध नाही टाकायचं. सो असं आपण हे छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, आता हे दूध पूर्ण आपल्याला आटवायचं आहे. आता तुमचा गॅस तुम्ही मीडियम करायचा आहे. मीडियम फ्लेमवरतीच पूर्ण दूध आटवायचं आहे. हे बघा, आता आपल्याला अर्धा तास झाला दूध टाकल्यानंतर बऱ्यापैकी आटलेलं आहे आपलं दूध. आता आपण इथे साखर टाकणार आहोत. आपण ह्या एवढ्या किसला 300 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुमच्या चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकता, नाही पण ही एवढी साखर परफेक्ट आहे. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की किती याला पाणी सुटलेलं आहे साखरेचं. आता ते पूर्ण पाणी आपल्याला आटवायचं आहे. हे बघा, आता आपल्याला अजून अर्धा तास तरी लागणार आहे. हे बघा, 15 मिनिटांनी असं झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्सचे तुकडे करून टाकलेले आहेत आणि वेलची पावडर टाकायची आहे. 1 टेबलस्पून वेलची पावडर टाकलेली आहे. आता हे छानपैकी आपण मिक्स करून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुम्ही पहिले तुपामध्ये पण फ्राय करू शकता. मी विसरली होती फ्राय करायला, सो मी नंतर वरून टाकले. हे बघा, आता छान मिक्स झालेलं आहे आपलं आणि ऑलमोस्ट याचं पाणी पण साखरेचं सुकलेलं आहे. आता आपल्याला साखर टाकल्यानंतर अर्धा तास बरोबर झालेला आहे आणि बऱ्यापैकी आपलं रेडी आहे. बघा किती यम्मी दिसतोय गाजरचा हलवा. आता आपण सर्व करूया. कसा वाटला तुम्हाला गाजरचा हलवा आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye.